मी लास्ट व्हिडिओ बनवलेला होता की चाळीशी नंतर कोणते supplements हे घेतलेच पाहिजे. तर असे तीन supplements ची नावं मी तुम्हाला सांगितलेली होती आणि बाजारामध्ये भरपूर प्रकारचे supplements अवेलेबल आहेत. नक्की कोणत्या कंपनीचे घ्यायचे, किती डोस घ्यायचा, कोणते सेफ आहेत, तर हे सगळं सांगण्यासाठी मला खूप रिक्वेस्ट येत होत्या. आणि अर्थातच हे सगळे प्रॉडक्ट्स मी तुम्हाला जे दाखवत आहे हे सगळे होमिओपॅथी आहेत आणि अतिशय सेफ, सगळ्यांच्या खिशाला परवडणारे असे आणि कोणत्याही एज ग्रुपमध्ये तुम्ही अगदी बिनधास्तपणे घेऊ शकता. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहेत, हे होमिओपॅथी आहे. नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. तर सगळ्यात पहिलं मी दाखवलं होतं ते म्हणजे कॅल्शियम. तर कॅल्शियम ज्यांना हाडांच्या तक्रारी आहेत, ज्यांची हाडं ठिसूळ आहेत म्हणजे पटकन फ्रॅक्चर होतात असे, किंवा ज्यांची हाडांची झीज चालू झालेली आहे, तर कॅल्शियमचं काय सप्लिमेंट घेऊ शकतो, तर होमिओकॅल नावाचं एस बी एलच्या गोळ्या आहेत आणि ह्या अतिशय याचे रिझल्ट चांगले आहेत. पंचवीस ग्रॅमची बॉटल आहे, सो तुम्हाला एक ते दीड महिना जाणार आहे. आणि याचा डोस जो आहे तो बेसिकली दोन गोळ्या दोन वेळा असा आहे आणि ह्या अतिशय घ्यायला सोप्या आणि फक्त चघळायच्या गोळ्या असतात. सो कोणत्याही एज ग्रुपला चालेल, एस्पेशली ऑस्टिओपोरोसिस आणि आर्थरायटिस, म्हणजे ज्यांची झीज झालेली आहे आणि ज्यांची हाडं ठिसूळ झालेली आहे, अशांनी हे तुम्ही कॅल्शियम सप्लिमेंट नक्की घेऊ शकता. याची किंमत आहे एकशे पासष्ट रुपये, वन सिक्स्टी फाय रुपीज. तर एस बी एल कंपनीचा आहे. तुम्हाला हे सगळे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ना तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक फार्मसीमध्ये मिळतील, तुम्ही हे त्यांना दाखवू शकता किंवा ज्यांच्या घराजवळ होमिओपॅथिक दुकान नाही आहे तुम्ही ऑर्डर करू शकता. मी तुम्हाला कुरिअरनी सुद्धा इथून पाठवू शकते किंवा तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवरून किंवा ऑनलाईन साईटवरून सुद्धा ऑर्डर करू शकता. तर हे आहे होमिओकॅल. आता दुसरं जे काही आहे ते म्हणजे व्हायटॅमिन डी प्लस. आता हे बॅक्सन कंपनी आहे आणि बॅक्सनचं व्हायटॅमिन डी प्लस नावाच्या टॅबलेट्स आहेत. आता व्हायटॅमिन डी आहे म्हणल्यावर नक्कीच हे डी डेफिशियन्सी ज्यांची आहे आजकाल खूप जास्त प्रमाणात दिसून येते, तर ते तुम्ही या गोळ्या घेऊ शकता. यामध्ये व्हायटॅमिन डी सोबतच व्हायटॅमिन्स बी सुद्धा आहेत, म्हणजे B one, B two, B three, B twelve आणि प्लस व्हायटॅमिन सी आणि आयर्न सुद्धा आहे. सो एक मल्टी व्हायटॅमिन टॅबलेट्स म्हणून ह्या तुम्ही नक्की घेऊ शकता. सगळ्या एज ग्रुपसाठी खूप सेफ आहेत, चांगल्या आहेत. याची यामध्ये तीस गोळ्या आहेत, म्हणजे रोज एक अशी सकाळी तुम्हाला ही गोळी पाण्याबरोबर घ्यायची आहे आणि याच्या तीस दिवसांच्या गोळ्यांची किंमत आहे एकशे सत्तर रुपये. सो सगळ्यांना परवडण्यासारख्या आहेत आणि मुख्य म्हणजे अतिशय सेफ आहेत, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही. तर मल्टीव्हिटॅमिन किंवा व्हायटॅमिन डी प्लस ह्या तुम्ही नक्की घेऊ शकता.
तिसरं आहे ते म्हणजे व्हिटॅमिन बी प्लस. आता यामध्ये तुम्ही बघतच आहात की बॅक्सन कंपनीचंच आहे आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे नावच आहे, त्यामुळे कोबालमाइन म्हणजेच बी ट्वेल्व डेफिशियन्सी ज्यांना आहे त्यांच्यासाठी अतिशय उत्तम आहे. पण बी ट्वेल्व बरोबरच यामध्ये बाकी सगळे बी व्हिटॅमिन सुद्धा दिलेले आहेत. B three, B six, folic acid हे सगळं यामध्ये आहे. आणि अर्थातच बी ट्वेल्व हे व्हिटॅमिन आपल्या बॉडीमध्ये तयार होत नाही, त्यामुळे इथे मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्हाला जर बी डेफिशियन्सीज असतील त्याचे सिम्पटम्स काय काय हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर याची किंमत आहे, यामध्ये तीस गोळ्या आहेत, म्हणजे एक महिन्याचा हा कोर्स आहे आणि याची किंमत आहे साडेचारशे रुपये. तर बी ट्वेल्व अर्थातच थोडंसं महाग असतं, पण अतिशय रिझल्ट याचा चांगला आहे. आणि तुम्हाला जर दोनशेच्या आत व्हिटॅमिन बी ट्वेल्व असेल तर मात्र मी तुम्हाला सजेस्ट करेन की इंजेक्शनचा कोर्स करा, कारण ते पटकन वाढतं. पण जर दोनशेच्या थोडंसं पुढे असेल आणि तरी तुम्हाला बी ट्वेल्वचे डेफिशियन्सी सिम्पटम्स जाणवत असतील, तुम्ही नक्कीच बाकी सगळ्या सिम्पटम्ससाठी तुम्ही हे बी ट्वेल्व प्लस घेऊ शकता. खूप छान याचे रिझल्ट्स आहेत आणि हे सगळे तुम्हाला बॅक्सन आणि एस बी एलचे प्रॉडक्ट्स आपल्या होमिओपॅथी फार्मसीमध्ये अवेलेबल आहेत, ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. अजून एक चौथं होतं ते म्हणजे ओमेगा थ्री. आता ओमेगा थ्री फॅटी ॲसिडची गरज जी काही आहे ही दिवसभरात साधारणपणे अडीचशे ते पाचशे एम जी इतकी आहे आणि त्याची एक कॅप्सूल असते ती दिवसभरात बास होते. हे कसे आहेत सगळे, हे होमिओपॅथी आहे, त्यामुळे मी हे तुम्हाला नक्की सांगू शकले. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स हे कोणी घ्यायचे त्यांच्या एज प्रमाणे, बाकीचं कुठलं काही तुम्हाला पॅथॉलॉजिकल कंडिशन्स आहेत का, त्याच्या गोळ्या चालू आहेत का, तर हे सगळं बघून तुमच्या फिजिशियनना विचारूनच तुम्ही ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे चालू करा, हे मी तुम्हाला सजेस्ट करेन. आणि नक्कीच त्याचे, कारण मार्केटमध्ये आजकाल तुम्ही म्हणाला तसं भरपूर त्याचे वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्याचे डोसेस वेगवेगळे असतात, तर ते तुमच्या फिजिकल कंडिशनप्रमाणे तुमच्या फॅमिली फिजिशियनना विचारूनच तो डोस तुम्ही चालू करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. सगळ्या लोकांपर्यंत हे पोचवा की होमिओपॅथीमध्ये सुद्धा हे सेफ प्रॉडक्ट्स अवेलेबल आहेत, खिशाला परवडण्यासारखे आणि आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट देणारे. आणि अशाच व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.